अजूर तालुका अथणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने संपन्न. कर्नाटक राज्यामधील अजूर तालुका अथणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समुदाय भवन येथे रविवार दिनांक सव्वीस जानेवारी हा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन ग्रामपंचायत सदस्या सविता स्वप्नील बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर झेंडावंदन माजी सैनिक ज्ञानदेव श्रीकांत नरोटे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर यावेळी सर्व शालेय विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना ग्रामपंचायत सदस्या सविता स्वप्नील बनसोडे यांच्याकडून मिठाई व तिरंगा स्टिकरचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर डॉक्टर भगवान बनसोडे, Hirkani News चॅनलचे सहसंपादक स्वप्नील बनसोडे, रवी बनसोडे, रमेश बनसोडे, लवित बनसोडे, प्रकाश बनसोडे, चंद्रवा बनसोडे, शालाबाई बनसोडे, शालाबाई शिंदे तसेच अंगणवाडीतील सर्व शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक स्वप्नील बनसोडे, अजूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.